असेच मित्रांनो.
अरे घरात सायकल चालवतो का मग?
तुम्ही आणून दिले ना.
हा, मी आणून दिली तर मी ठेवायला दिली. इथं ही तुझी जागा आहे ना, इथं तुला ठेवायला दिली आणि तू डायरेक्ट सायकल चालवतो.
आता लालन लालन
हा, लोलन घाल ना. लोलन म्हणजे काय?
लालन म्हणजे काय
कशी लोलन, कशी लोलन घालतात?
कशा आहात कशा आहात
हा, आफ्टर बिफोर कसं काय?
आपल्या बॅग आपलं माझ्या आपलं माझ्या
काय आफ्टर म्हणजे काय? आफ्टर म्हणजे काय?
पाणी इंग्लिश मध्ये काय बोलता माहिती?
हा, काय?
पाय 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 पाय
पाणी पुरी,
पाय पाय पाय
पाणी पुरी. आणि वडापावला कसे बोलतात?
हा वन पाय
वडापाव, वडापाव,
वन पाय
वडपाव. काय
वन पाय.
वडपाव? हं. आणि साईला शाय, हा? शाय शाय हम्म. साय साय पडशील हा का?
अक्षी वाकडी तिकडे होते
अरे तो टेरेस आहे, घर आहे, घरामध्ये वाकडा तिकडे सर का लोलन टाकशील. साई लोलन टाकना म्हणजे काय?
म्हणजे आपण जाऊ खाली.
बघू कसा झोपायचा, बघू बघू लोलन कशी टाकतो. अशी लोलन, अशी लोलन. <laughs> भारी लोलन टाकतो तू. लोलन टाक का? लोलन टाकतात रे एखादी गोष्ट मनाच्या विरुद्ध झाली तर, म्हणजे तुला करायची आहे आणि आम्ही जर बोललो नाही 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 नाही, तेव्हा लोलन टाकू का रे? तेव्हा लोलन टाकायची का रे? हा, मग रस्त्यावर लोलन टाकायची. हं? हा काय साई पडशील का? पडला ना आता फटकन लागेल. मम्मी काय मगाशी बोलली? मम्मी काय बोलली? काय बोलली सांग ना.
आता ग्लास तुला समजत नाही ना काय
<laughs> मारेल असा. हा. मम्मीला तू काय बोलला?
मम्मी ना
हं? काय?
मम्मी करत.
हा का? तू आज काय हर्बलची मीटिंग जॉईन केली काय? काय शिकलास तिथे? आ हा
चार कधी संपली माहिती आहे? चार वाजता.
नाही, सुरू किती वाजता झालते?
चार चार हा
सुरू किती वाजता झालते? पडशील साई, पडशील पडशील पडशील.
शू
असा सायकल उभा राहून पडलास तर मग?
बाबा शू शू काय बोलले तुम्ही?
हा,
तुम्ही काय बोलला?
जाओ पीछे जाओ पीछे जाओ. <laughs>
ब्रेक पण आहे.
न पडला तर?
अरे पडणार बोलले आपले काय आणि काय काय बोललो तुम्ही आता?
पडलास तर
नाही, नंतर काय बोलायचं?
म्हणजे
त्याच्यानंतर काय बोललो?
काय बोललो?
स्कूलला आणि स्कूलला
अरे पडलास तर काय होईल असा दात असे एक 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 खडखड खडखड तुटतील. बघू दाताला काय झालंय. दात कसं काय पडला तुझा?
मोठी झाली ना.
मोठा झाल्यावर दात पडतात?
हा.
कोणी सांगितलं? हा साई, पडलास ना तर लय लागेल हा. तुझी शाळाच बंद होईल दोन तीन दिवस पडलं तर. मस्त होईल का?
बरोबर.
हा, बरं होईल. साई, तुला शाळेत जायला आवडतं का रे? हा, अभ्यास करायला?
नाही, चालेल, त्याला आवडतं ट्युशन.
ट्युशनला आवडत नाही का? मग स्वाती टीचरला सांग, स्वाती टीचरला सांग.
टीचर, मला ट्युशनला जायला नाही आवडत. तुला एक मारू का? वांग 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 वांग.
कोण बोलतंय असा? टीचर बोलते का?
होय होय होय, असं होय.
फटकावू का?
नको करू अजून अजून आवडू आवडू असं नको बोलू.
हा का? जाम राग येतो का टीचरवर तुझा? हा, पण टीचर चांगले आहेत ना तुला? एवढाच तुला, अरे त्याच टीचरने तुला एवढं शिकवलंय. तू एवढा मस्त वाचतो, लिहितो, कोणी शिकवलं रे? स्वाती टीचरनेच ना?
मम्मीने.
मम्मी पण आणि स्वाती टीचर पण, दोघांनी ना? हा, आणि त्या टीचरांना असं
तुम्ही नाही आणि आवडू पण नाही
मी कुठे तुझा अभ्यास घेतलाय? कधी घेतलाय असा?
घातलाय.
कधीतरी. हा
कधी झाली रात्री
हा, कधीतरी काय?
रात्री रात्री रात्री
हा, घेतो ना आपण थोडा थोडा. चलो,
बाय बाय,
बाय बाय. व्यवस्थित व्यवस्थित बाय कर. See you tomorrow.
bye. हम
एक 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 सबस्क्राईबचं बोल.
तुम्ही एक लाख सबस्क्रायबर आम्हाला द्या आणि आम्हाला आम्हाला आमचा प्ले बटन येऊ दे आणि तुम्हाला पण देऊ.
हा का? Bye.
Bye, tata, see tomorrow. Jai Hind.